आज आपण मराठी नववर्षानिमित्त वर्षाच्या सुरुवातीलाच छान अशी आमरसाची रेसिपी पाहणार आहोत. सर्वच जण आपण आपल्या पद्धतीने आमरस हा बनवतात, पण आपण आज जरा वेगळ्या पद्धतीने न मिक्सर न रवी वापरता दाट एकसारखा पिवळ्या रंगाचा नॅचरल फ्लेवरचा गोड सुमधुर असा आमरस पाहतो. हॅलो नमस्कार, Vaishali's Kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. चॅनलवर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जराही वेळ वाया न घालता रेसिपीला सुरुवात करू. आमरस करण्याकरता इथे मी एक किलो केशर आंबा घेतला. तुम्ही कुठल्याही जातीचा आंबा घेऊ शकता. आंबा कितपत गोड आहे हे त्याच्या वासाहून लगेच कळतं. तसेच एकसारखा नॅचरल पिकलेला असेल तर त्याचे देठ टणक व देठाजवळचा भाग काळपट नसतो. असेच मस्त पिवळे धमक ताजे आंबे आपण आमरसाकरता घेतले. सुरुवातीलाच दहा ते पंधरा मिनिटांसाठी खूप साऱ्या पाण्यामध्ये हे आंबे टाकून ठेवायचे. याच्यामुळे आंब्याचा वरचा भाग असा कडक होतो. थंड पाणी म्हणजे नॉर्मल पाण्यापेक्षा माठातलं किंवा फ्रीजमध्ये थंड केलेलं असावं. त्यामध्ये आंबे खूप उष्ण असल्यामुळे थंड पाण्यात टाकल्यास याच्यातला थोडाफार प्रमाणामध्ये उष्ण उष्णता कमी होते. हे आंबे आरोग्याला बाधत देखील नाही. दहा ते बारा मिनिटांनंतर छान असे आंबे धुवून घेते. महत्त्वाचं म्हणजे याच्या देठाकडचा भाग आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा. एखाद्या प्रकारचा आंबा खूप तेलकट असतो, मग तो व्यवस्थित धुतला नाही की त्याचा फ्लेवर आमरसामध्ये तसाच उतरतो. आता हे एखाद्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे. ह्या पुसलेल्या आंब्याची आपल्याला अशी साल काढून घ्यायची. एक आंबे हे कडक झाल्यामुळे जराही वेळ न लागता याची साल पटकन निघते. अशी एखादी बटाटा सालाची खिसणी की या दोन्हीपैकी एखादा जरी असेल तरी पण व्यवस्थित त्याची साल निघते. साल आता आपल्याला आंब्याचा थोडाफार असा गर लागत नाही तोपर्यंत व्यवस्थित काढून घ्यायची. त्या-, त्यामुळे आंब्याचा असा व्यवस्थित पटकन गर निघत. एका आंब्याची साल काढण्यासाठी साधारण एखादा मिनिट वेळ लागला असेल, फार वेळ लागत नाही. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये संपूर्ण आंब्याची साल काढून घेतली. पहा तुम्ही साल किती व्यवस्थित काढली. आता आपण लगेचच आमरस करायला घेणार. त्याकरता इथे आपल्याला एक पुरणाची चाळणी लागणार आहे. एक एक आंबा घेऊन जसं आपण ग्लासनं किंवा तांब्यानं पुरण बारीक करून घेतो त्याच पद्धतीनं आपल्याला आंब्याचा गर देखील बारीक करून घ्यायचा. ही पद्धत देखील खूपच सोपी. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये एका आंब्याचा गर आपण व्यवस्थित काढू शकतो. जर एखाद्या वेळेस लाईट वगैरे नसेल किंवा तुम्हाला मिक्सरला फिरवलेला रस खायला आवडत नसेल, तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा रस ट्राय करून बघा. अशा पद्धतीमध्ये आमरसाचा रंग आणि चव एकदम नॅचरल अशी राहते. या उलट मिक्सरला फिरवलेला रस आणि त्याची चव खूपच वेगळी लागते. जसं जसं आंब्याचा गर निघतो तस तसं याच्यातल्या गाठी आणि दोरे पण वेगवेगळे होतात. तर आपण अशा हाताच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स केल्याच्या नंतर हा गर आणि गाठी व्यवस्थित एकत्र बारीक होऊन रसामध्ये मिक्स होतात. बघा आता एक पूर्ण अख्खा आंबा मी इथे खिसून घेतलेला आहे.
अशा पद्धतीत रस केल्यामुळे भांड्याचा पसाराही खूप पडत नाही आणि वेळ पण खूप कमी लागतो. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये हा आंबा आपला पूर्ण खिसून झाला. बघा, एकसारखा असा रस दिसतो, रंग पण जशाच तसा आणि अजिबात गुठळी वगैरे नाही, एकदम एकसारखा असा रस तयार झाला. तसाच संपूर्ण रस मी इथे काढून घेतला. आता चाळणीच्या पाठीमागे थोडाफार रस लागलेला असतो, व्यवस्थित असा काढून पातेल्यामध्ये घ्यायचा. ह्या रसाला आता आपण एकत्र असं मिक्स करून घेऊ. बघा, छान असा दाटसर रस तयार झाला. तुम्हाला आमरस कसा हवा, घट्ट किंवा पातळ, यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही घातलं तरी पण चालते. यामध्ये आपण आंब्याच्या गोडीनुसार किंवा आपल्या चवीनुसार साखर कमी किंवा जास्त घालू शकतो. आता यामध्ये आंब्याच्या चवीनुसार इथे मी चार ते पाच चमचे पिठी साखर करून घेतलेली ती घालणार आहे. तुम्हाला यामध्ये पिठी साखर घालायला आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार अख्खी साखर पण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, त्यामुळे साखर छान वितळल्या जाईल. साखर घातल्याच्या नंतर आमरसाचा रंग आणखी उठून दिसतो. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर रसामध्ये दूध घालायला आवडत असेल, छोटी एखादी वाटी दूध रस खाण्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनिटं अगोदर मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी अर्धा वाटी पाणी थंड घातलेलं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे रस हा उष्ण असतो, हा आरोग्याला बाधू नये यासाठी थंड पाणीच वापरायचं किंवा तुम्ही दूध पण वापरू शकता. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं. क्वांटिटीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. आणि सर्वात शेवटी पाव चमचा आपण मीठ घातलं. मीठ हे रसामध्ये सर्वात शेवटी घालायचं, त्यामुळे रस काळा पडत नाही. रस आपला छान तयार झाला. पहा आता दाटसर एकसारखा, अगदी गुठळी विरहित, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, रंगही खूप सुरेख आला. अगदी नॅचरल पद्धतीने जसं आपण आंबा माचून रस करतो अगदी त्याच पद्धतीचा, तशीच चव, तसाच दाटसर आणि गोड हा आमरस तुम्ही फ्रीजच्या बाहेर दोन ते तीन तास काळा न पडता टिकतो. आमरसामध्ये थंड पाण्याचा वापर केल्यामुळे पण आमरस हा काळा पडत नाही आणि मीठ पण शेवटी घालायचं, त्यामुळे रस काळा पडत नाही. खूपच कमी वेळेत भांड्याचा पसारा न पडता किंवा मिक्सरचा किंवा रवीचा वापर न करता एकसारखा दाटसर असा आमरस आपला तयार झाला. आमरस संपवण्याकरता पोळीसोबतच तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या कुरडया, पापड्या, पापड हे सुद्धा लागतं. ताटामधील वाळवणीचे पदार्थाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते, असेल तर लिंकवर क्लिक करून तुम्ही ह्या रेसिपी पाहू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.